परभणी जालना परभणी विशेष गाडी आता दररोज धावणार, दक्षिण मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकारी कार्यालयाची माहिती. दक्षिण मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेली परभणी जालना परभणी विशेष गाडी आणि शून्य सात सहा सहा चार आता दोन ऑक्टोबरपासून रोज धावणार आहे. पूर्वी ही गाडी वीस सप्टेंबरपासून आठवड्यातून चार दिवस म्हणजे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार धावत होती. मात्र वाढती प्रवासी गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनानं ते दैनंदिन करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता दक्षिण मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली. गाडी क्रमांक शून्य सात सहा सहा तीन परभणी स्थानकातून सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी सुटून परतूर येथे सकाळी आठ एकोणतीस वाजता येईल आणि साडेआठ वाजता पुढे जाईल. ही गाडी जालना येथे सकाळी साडेनऊ वाजता पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य सात सहा सहा चार जालन्यातून संध्याकाळी साडेपाच वाजता सुटून परतूर येथे सायंकाळी सव्वा सहा वाजता थांबेल आणि सहा सोळाला पुढे जाऊन रात्री आठ वाजता परभणीला पोहोचेल. ही गाडी पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत दररोज धावणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली. या निर्णयामुळे परभणी जालना मार्गावरील विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना तसेच नोकरीसाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.